मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मम्मी पप्पांच्या नावावरुन मुलांची नावे. ही नावे आवडली तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे आनंद, स्वाती, स्वानंद, आरव, ईश्वरी, वंश, अंश, योगिता, अयांश, पराग, सुजाता, स्वराज, श्रीकांत, जया, श्रीजय, श्रेयस, उषा, उदयाश्री, विनोद, कविता, वेदिका, श्रीकांत, निशा, श्रीनिवास, देव, अनुष्का, देवांश, वेद, गीता, देवांग, दिनेश, राधा, दर्शन, विनोद, विद्या, वेदांग, विनोद, देवांशी, वेदांश, रेवन, रिया, रियांश, अयांश, प्रिया, प्रियांश, जीत, संजना, संजित, मंगेश, मधुरा, मौलेश, आशिष, कानन, कशिश, गणेश, आशा, गौरांश, रोहित, निकिता, रोहिताक्ष, अजय, प्रिया, प्रियज, प्रकाश, जया, प्रजय, जय, सुजाता, सुजय, उमेश, नैना, उदयन, निशिकांत, तन्वी, तनिष, वैभव, रोहिणी, विहान, संतोष, साक्षी, सात्विक, हरीश, सीमा, सोहम, चरित, रिचा, रचित, ऋषी, कीर्ती, ऋषिक, राज, उषा, रिशांत, पार्थ, विद्या, पार्थिव, लोकेश, प्रीती, पलाश, भूषण, निशा, निभिष, तनय, मनीषा, मितांश, ललित, लावण्या, लौकिक, कविश, क्षिती, क्षितिज. गणेश, ईश्वरी, गर्विश. यश, आयुषी, अयांश. आज मम्मी पप्पांच्या नावावरुन मुलांची नावे हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. यानंतर मम्मी पप्पांच्या नावावरुन मुलींची नावे हा व्हिडिओ शेअर केला जाईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.